Hello, hi, good morning. कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. मी हे खूप छान आहे. मी केली आता कामाची सुरुवात, ते केली आता किचनपासून. सकाळची जी कामं होती, जे डेली रुटीन असतं माझं, ते सगळ्यांनाच माहिती आहे आणि ते शूट करणं मला गरजेचं वाटलं नाही. आणि मी सकाळी जाऊन अंडे वगैरे घेऊन आली. लाईट गेली. लाईट गेल्यामुळे झालं हे की इन्व्हर्टर पण स्लो चालतं आहे. एक तास झाला लाईट गेलेली आहे आणि मला मिक्सरमधून मसाले वगैरे काढायचे आहेत भाजी बनवण्यासाठी. अंडा करी बनवण्याचं मी ठरवलं, पण लाईट नसल्याकारणाने मी ते स्किप करण्याचं आता मी डोक्यात चाललेलं आहे माझ्या. लाईट आली तर ठीक, नाही तर मग जे भाजी बनवायची आहे ती भाजी बनवते, मुलांना नाश्ता वगैरे देते. नाश्ता बाकी आहे माझा. तर हे जे टॉप घातलेलं आहे मी आणलेलं आहे तुळशीबागेतनं. शेअर करण्याचं कारण हे आहे की कधी कधी ऑनलाईन आपण मागवतो, कारण मी बरेचदा ऑनलाईन कपडे मागवते आणि ते ऑनलाईन कपड्यामध्ये डिफेक्ट असतात किंवा कधी क्वालिटी चांगली नसते. त्यामुळे मी हे जे टॉप आहेत, मला चिकनकारी टॉप, लखनवी टॉप खूप आवडतात. प्लाझोवर खूप कम्फर्टेबल असतात हे आणि पटियाला ह्या दोन दोन ह्याच्यावरती हे जे टॉप आहे ते खूप छान तुम्ही वेअर करू शकता. तर मी हे टॉप आणले, असे तीन आणलेले मी, एक व्हाईट कलर, एक स्काय ब्लू माझा फेवरेट आणि हा ब्लॅक. ते तिन्ही कलर मी माझ्या चॉईसचे आणलेले आणि सोबत आणलेलं काही ज्वेलरी, काही सामान, ते मी हळूहळू तुमच्या जोडीला शेअर करेल. सांगण्याचा उद्देश हा आहे की प्रत्यक्ष जाऊन केलेली शॉपिंग आणि ऑनलाईन केलेली शॉपिंग ह्याच्यामध्ये बराच फरक असतो. तर मी तरी ठरवलं की प्रत्यक्ष जाऊन शॉपिंग केलेलीच बरी. मिशोवरती आहेत, माझं अकाउंटच आहे माझं मिशोवरती. त्याच्यावरनं बऱ्यापैकी चांगले असतात कपडे, नो डाऊट. पण बाकीचे जे ऑनलाईन असतात, फेसबुकवरनं जेव्हा मी कपडे बघत असते, दिसायला ते खूप सुंदर दिसतात, खूप छान दिसतात, पण त्याच्यामध्ये होतं हे की ते क्वालिटी बेस्ट नसते. आणि बऱ्याचदा असं झालं की पैसे जास्त देतो आपण आणि क्वालिटी चांगली नसल्याकारणाने मग तो कपडा घालायच्या उपयोगी नसतो. असे माझे बरेच कपडे पडलेले आहेत घरामध्ये. एक साडी मी मागवलेली येलो कलरची, जे की कांजीवरमची साडी म्हणून मी ती बाय केलेली आणि घरी येऊन बघते तर कलर पण डिफरंट होता आणि त्याची जी क्वालिटी होती तीही चांगली नव्हती. तर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करत असाल त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते की ऑनलाईन करण्यापेक्षा थोडा त्रास होईल, वेळ जाईल, पण प्रत्यक्ष जाऊन शॉपिंग करणंच योग्य असं मला मला तरी वाटतं. ते तुमची चॉईस आहे, तुम्हाला कशी शॉपिंग करायची आहे. जर कोणाकडे वेळ कमी असेल तर तुम्ही ऑनलाईनही शॉपिंग करू शकता. तर मी हे सगळे जे यावेळनं ज्वेलरी आहे, ड्रेसेस आहे, चप्पल, बूट हे सगळं मी तुळशीबागेतनं आणलेलं आहे बरंच सामान, कारण 4-5 वेळा माझे तुळशीबागेमध्ये जाणं येणं झालं आहे. तर माझे जे फ्रेंड सर्कल खूप छान बनलेलं आहे पुण्याला, तर त्या लोकांसोबत मी बराच वेळ घालवलेला तिथे आणि खूप छान आमचा जो वेळ होता तो फिरण्यामध्ये, गप्पा गोष्टी, काही एकमेकांचे दुःखसुख शेअर करण्यामध्ये कामाबद्दल, बिझनेसबद्दल, दोन पैसे कसे कमवण्याचे. आणि मी कुठे पण जाते तर माझ्या डोक्यामध्ये असतं की दोन पैसे कसे घरात येतील. मी जास्तीत जास्त याचाच विचार करत असते आणि त्या अनुषंगानेच मी दोस्ती म्हणा किंवा एखादं नातं मी त्यासाठीच टिकवते आणि ते टिकवायला पण पाहिजे, कारण तसं माझी सिच्युएशन आहे, मी एन्जॉय करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी मी कुठे जाऊ शकत नाही. माझ्यासाठी हे दोन पैसे मला घरात कसे आणता येईल, जे काही फ्रेंड सर्कल असेल, जे काही बाहेरचे लोक असतील, त्यांच्यामध्ये मी क्वालिटी बघते की ते कमवते आहेत का, ते त्यांच्यामध्ये घरामध्ये दोन पैसे घेऊन जाण्याची क्वालिटी आहे का, अशाच लोकांना मी जवळ करते. अदरवाईज मला फिरणं किंवा बाकी गोष्टी याच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. तर पुण्याला जेव्हा मी गेले तर असे काही मित्र भेटलेत मला, असे काही माझे फ्रेंड सर्कल बनलं आहे. आणि गेली होती ज्या कामासाठी ते काम बाजूला राहिलं, त्या कामाचा तर मला खूप बॅड अनुभव आलेला आहे. कारण मी जेव्हा पडले, बिंबेवाडी शेळके वस्तीमध्ये चक्कर येऊन पडलेले मी आणि ज्या व्यक्तीसाठी पडले तो पळून गेला. असा पळून गेला की आयुष्यामध्ये तो आता पडण्याचंच काम करणार आहे माझ्यापासून आणि त्याने पडण्याचंच काम करावं असं होतं. मी पडल्यानंतर जे लोक मला सपोर्टिव्ह मला आलेले आहेत, त्याच्यामध्ये समाजसेवक आहेत बरेच, तर त्यांनी ज्या पद्धतीने मला सपोर्ट केला आहे तो सपोर्ट मी आयुष्यभर विसरणार नाही. माझं एक असतं, मी ज्याचा खाल्ला त्याला कधीच विसरत नाही आणि ज्याने दगा केला आहे मी त्यालाही कधी सोडत नाही. तर असा माझा अनुभव होता.
मी आत्ता दुपारचं जेवण बनवते, त्यासाठी मी आणलेत मटर, बटाटे आणि साधा सिंपल पद्धतीने मी बनवलेला. अगोदर मी शूट नाही केले, डायरेक्ट आता मी बटाटे टाकतानाच व्हिडिओ शूट केला, त्यामुळे अगोदरचा मीच झाला आहे व्हिडिओ. त्यासाठी मी तांदूळ वगैरे भिजत ठेवलेले आणि खडा मसाला वगैरे घेतलेला. सगळं सामान मी बाहेरून जस्ट घेऊन लगेच बनवायला सुरुवात केली, कारण घरामध्ये मटार वगैरे नव्हते. खालतीच बिल्डिंगच्या दुकान आहे, तर तिकडनं जाऊन मग मी घेऊन आलेले भाज्या वगैरे जे पाहिजे ते. आणि आत्ता मी हे सगळं रेडी करून सूरजला द्यायचं आहे. हे कमी ऑइलचं मी ठरवलं होतं, कारण त्याला बरं नाही आहे, ताप आहे त्याला, सर्दी खोकला ताप, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते, कारण ऑइली तापेमध्ये देणं योग्य नाही. त्याच्यासाठी वेगळी खिचडी बनवेल आणि हे मी आणि शामीन दोघींचंच आहे आमचं जेवण. सगळीकडे तापीची साथ चालू आहे, तर सगळ्यांनी काळजी घ्या, कारण थंडीचं पण आता सगळीकडे थंडी चालू झालेली, वातावरण चेंज झालेलं, त्यामुळे पण आजार पण वाढलेत. तर माझं झालं आहे आता जेवणाची ऑलमोस्ट तयारी. खरं तर व्हिडिओ शूट करतानाही इच्छा होत नाही आहे व्हिडिओ बनवायची, पण व्हिडिओ पडलेले आहेत.
जे कामं करायचे ते कामं करायचीच आहेत, त्यामुळे पटापट आवरते आणि मुलांना जेवण देते. उशीर झालेला मला. आणि कामवालीसुद्धा आमची ही लेट येते, जी नवीन कामवाली लावलेली, कारण मी काही दिवस जवळजवळ 6-7 महिने मी स्वतः कामं केलेत, पण मला नाही झेप होत काम, बाहेरचे काम, घरचे काम. आणि होतं हे की पुण्यालाही मला एक दोन कामं मिळाली होती, त्यासाठी पण जावं लागलं मला. तर कामवाली खूप नेसेसरी आहे आणि कामाची फटाफट फटाफट सवय नाही आहे मला, म्हणजे फास्ट माझ्याच्याने कामं होत नाही. त्यामुळे मी 6-7 महिने विदाऊट कामवाली काम केले, कसे केले ते माझं मला माहिती आहे. ॲक्च्युली त्यालाही रिझन होतं कामवाली न ठेवण्याचं, कारण आमची जी अगोदरची कामवाली होती आणि साहेब होते, तर त्यांचं काय कम्युनिकेशन व्हायचं फोनवर ते माहिती नाही मला. आणि मग बरंच काही कॉम्प्लिकेटेड इश्यू. माझं असं आहे की मी असा जे काही असेल मी तोंडावर बोलून मोकळी होते, पण पाठी बोलणं मला अजिबात आवडत नाही. कधी कधी आपण आपला स्वभाव समोरच्याला कितपत आवडतो हे आपल्याला माहिती नसतं. आपण कसे आहोत, काय आहोत याची समोरच्याला जाणीव नसते आणि आपल्यालाही समोरच्या व्यक्तीची जाणीव नसते. आणि कधी कधी मग आपण धोका खातो, धोका होतो आपल्याला एखाद्या व्यक्तीला ओळखण्यामध्ये. आणि मलाही लोक ओळखण्यामध्ये धोका करतात. दुसरे तर ठीक आहे, समजू शकते, पण जे आपले आहेत, जे माझे आहेत, तेच मला समजण्यामध्ये धोका करतात. आणि मला समजणं एवढं शक्य नाही आहे, कारण मला कोणी समजावं एवढी मी इझी नाही आहे. त्यामुळे पटकन माझं जे नेचर आहे ते पटकन कोणाला नाही समजू शकत. म्हणजे प्रत्येकजण हे आपापल्या परीने मला समजण्याचा, म्हणजे कोणाला मी तापट वाटतं, कोणाला रागीट, कोणाला काय, तर मी त्यांच्यावर सोडते. तर ज्याला जसं मला समजून घ्यायचं आहे, ज्याला ज्या पद्धतीने मला माझ्याशी ट्रीट करायचं आहे तो त्या पद्धतीने करतो आहे. एक मात्र नक्की आहे की जे लोक विश्वासघात करतात त्या लोकांचा
राग करण्याऐवजी किंवा त्यांना काही बोलण्याऐवजी त्यांना इग्नोर करण्यातच मला वाटतं माझं भलं आहे. काही गोष्टीमुळे चिडचिडेपणा किंवा काही गोष्टीमुळे जेव्हा आपण रिॲक्ट करतो त्यावेळेस आपल्याला समजण्याऐवजी आपल्यावर ब्लेम करणारे बरेच लोक असतात, समजून घेणारे फार कमी असतात. त्यामुळे
आयुष्याच्या वाटेवर चालताना बरेच चांगले वाईट हा प्रत्येकाला अनुभव येत असतात. काहीमधून आपण काही सिच्युएशन अशा बनवतात की त्याच्यामधनं बॅड अनुभव आणि गुड अनुभव दोन्ही असतात जोडीला. असो, तर झालं माझं ऑलमोस्ट जेवण बनवून. सूरजला ताप आला आहे, त्याच्यामुळे मन पण अस्वस्थ आहे माझं. माझी आई आणि बाबा त्याची खूप काळजी घ्यायची आणि मी कुठेतरी कमी पडते मुलांसाठी असं मला फील होतं आहे आणि या गोष्टीचा प्रचंड त्रास होतो आहे मला की प्रत्येक आईला आपले मुलं हे चांगले असावेत, त्यांना प्रत्येक गोष्ट मिळावी असं वाटत असतं आणि नेमकं मी या बाबतीमध्ये कमी पडते याची मला जाणीव आहे. पण मी आणि शामिनी जेवण आता सोबत आम्ही जेवतोय.
काय रे, तुम्ही सगळं भारोळ करून ठेवता.
बऱ्याच दिवसांनी मी शामींसोबत जेवते, कारण शामींचा टायमिंग मॅच होत नाही आहे आणि माझं हे होतं की जेव्हा मुलं जेवतात त्याच्यानंतरच मी जेवते.
हात धुतल्याशिवाय मग जेवत नसते, मला हात धुवायला पाहिजे.
हां, सकाळचा चहा वगैरे माझा तो असतो, तो मी मुलांच्या अगोदर घेते, कारण सकाळी उठल्या उठल्या चहा मला लागतो. आजकाल चहाची मी जास्त तलबदार झालेली असं मला वाटते. तर हे जो पुलाव आहे हा मी बऱ्यापैकी छान बनवला आहे असा दिसतोय. तर मला लागली भूक आता आणि मी आता खाते पुलाव. सूरजचा राहिलेला जेवणाचा जो सूरजचा म्हणजे बेत होता तो चुकला आहे. त्याला ताप असल्याकारणाने मी जे आज जेवण बनवलेलं आहे ते त्याच्या लायक नाही आहे, कारण याच्यामध्ये ऑइल थोडं जास्त आहे आणि दुसरं काही बनवून द्यायचं म्हटलं की सूरजचे खाण्याचे खूप चोचले असतात, हे नको आहे ते नको आहे असं चाललेलं असतं. तर माझं तर जेवण चाललं आहे, कोणाकोणाचं जेवण झालं आहे. दुपारचे आज 3:30 वाजलेले मला जेवायला, कारण मी खालती गेलेली, एक दोन कामं करून आलेले, त्यामुळे खूप उशीर झाला. आणि ड्रेसची चॉईस, हा ऑरेंज कलरचा अम्ब्रेला हा थोडा मला बॅक साईडला त्याचा गळा खूप मोठा आहे, त्यामुळे हा ड्रेस मी रिजेक्ट करते. सेकंड आहे मरून कलर, हाही चांगला वाटतो मला, पण ह्याच्यामध्ये स्ट्रेट असल्या कारणाने थोडं त्याचा शेप मला व्यवस्थित वाटत नाही आहे, तर हाही मी रिजेक्ट करते. थर्ड आहे हा मला आवडलेला छान ड्रेस आहे. पण न घेण्याचं कारण हा आहे की हा मला थोडा टाईट होतो, मला थोडा लूज पाहिजे होता. आणि हा फायनली मी सिलेक्ट केला. हा ड्रेस लेमन कलर आहे आणि हा कलर माझ्याकडे नाही आहे. खरं तर माझा स्काय ब्लू कलर हा खूप फेवरेट आहे आणि याचा गळा थोडा मोठा आहे बॅक साईडला, कारण मला छोट्या गळ्यांचे ब्लाऊज सॉरी ड्रेस आवडतात. मोस्टली म्हणजे बंद गळ्याचे असतात आणि हा खूप डीप गळा आहे. तर मी आलेले आत्ता ड्रेस एक सिलेक्ट केला, येलो लेमन कलरचा आहे आणि एक व्हाईट कलरचा, असे दोन कलरचे मी ड्रेस आणलेले आहेत. आणि मला लखनवी कुर्ती ही जास्त कम्फर्टेबल वाटते. तर हे मी आत्ता जो घातलेला जो लखनवी कुर्ती हे मी पुण्यावरनं आणले होते. तुळशीबागेतून मी बरंच सामान घेऊन आलेले. तो व्हिडिओ राहून गेला आहे माझा.